नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. अनेक अडथळे पार करत शिक्षकांचे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्णत्वाकडे. दिनांक 2 जून ते 12 जून 2025 या काळात ज्या गुरुजींची अर्थात शिक्षकांची सेवा 12 वर्षे पूर्ण झालेली आहे त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी व ज्यांची सेवा 24 वर्षे पूर्ण झालेली आहे त्यांना निवड श्रेणी मिळते. परंतु यासाठी गुरुजींना स्वतः प्रशिक्षण घ्यावे लागते, तेही स्वतः विद्यार्थी बनवून. याचाच भाग म्हणून हे प्रशिक्षण दिनांक 2 जून 2025पासून बीड शहरातील दबा घुमरे पब्लिक स्कूलमध्ये आनंददायी वातावरणात पूर्णत्वाकडे जात आहे. या प्रशिक्षणाची विशेष बाब म्हणजे विद्यार्थी झालेल्या शिक्षकांचे हेडमास्तर अर्थात मुख्याध्यापक हे शिक्षणाधिकारी तथा डाएटचे प्राचार्य डॉक्टर विक्रम सारू केंद्र संचालक म्हणून मोठ्या कुशलतेने, तत्परतेने प्रशिक्षणाचं नेतृत्व करत आहेत आणि त्यांना समर्थ साथ आहे ती सहाय्यक केंद्र संचालक म्हणून श्री राम सालगुडे आणि विकास जानवे यांची. या प्रशिक्षणार्थी गुरुजनांची मांदियाळी सकाळी बरोबर 8 वाजून 55 मिनिटाने परिपाठ, राष्ट्रगीत आणि हेडमास्तर अर्थातच केंद्र संचालक यांच्या आदरयुक्त धाक आणि प्रशिक्षक म्हणजेच सुलभक यांच्या मार्गदर्शनाने सुरू होते. उच्च माध्यमिक शिक्षकांच्या निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी सुलभक अर्थातच मार्गदर्शक म्हणून मुख्याध्यापक सिराज पठाण सर, दुसरे सुलभक सौ मनीषा जाधव मॅडम, सौ कमलाक्षी देशमुख मॅडम आणि खदिरा शेख मॅडम हे लाभलेले आहेत. नवीन शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना शिक्षण सहज, सुलभ आणि सोपे, आनंददायी वातावरणात देण्यासाठी सुलभकाच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक वृंद अनेक प्रात्यक्षिकं करत आहेत आणि या प्रात्यक्षिकाचे संचलन प्राध्यापक विभीषण चाटे हे करतायत. काही क्षणचित्रे. प्राध्यापक शिवाजी मांदळे सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचं स्मरण दोनच राजे इथे.
दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक प्यारा गडावर, एक चवदार तळ्यावर, एक प्यारा गडावर, एक चवदार तळ्यावर.
प्राध्यापक रावसाहेब राठोड यांनी बंजारा लोककलेतून भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील असहकार चळवळ आणि महात्मा गांधी, साबरमती
पण धीरे धीरे आतेर वो बन गए सरकार। भारतेर लोकू पर करे लाग अत्याचार। पण धीरे धीरे भारतवासी वेगे ते हुशार। 1857 मा हातेम लीदे वो मशाल।
साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
भारतेन स्वतंत्र कीदो न लीदो तलवार ढाल। साबरमतीरो संत तू कर दिनो कमाल।
रघुपति राघव राजा राम।
गांधीजीरो संदेश देशेन लागरो खडो। सत्य अहिंसा सत्याग्रहे माई से लढो। असहकार आंदोलन कायदेन तोडो। बिन हत्यारेर गोरे लोक तुटन पडो। कोई फांसी पर चढ़ गए, कोई जेले माई हाल।
साबरमती के संत तूने कर दिया कमाल।
संत कीदो न लीदो तलवार ढाल। साबरमतीरो संत तू कर दिनो कमाल।
रघुपति राघव राजा राम।
पर्यावरण दिनाच्या औचित्याने पर्यावरणाचे महत्त्व जाणून घेण्यासाठी सुलभक तत्वा मार्गदर्शक खदिरा शेख मॅडम यांचा जन्मदिवस वृक्ष भेट देऊन साजरा करण्यात आला. प्राध्यापक शिवाजी मांदळे सरांनी जीवन जगण्याची खंत वृद्धापकाळात अर्थात केस गळताना होते ते गीतातून सादर केले.
उर्वरित कार्यक्रम हा पुढील भागात पाहूयात. नमस्कार.